वास्तुशास्त्रानुसार घराच्या या भागात ठेवा मोरपीस, आयुष्यात भरतील नवे रंग. मोरपिसाला अत्यंत पवित्र आणि चमत्कारी मानले जाते. भारतीय संस्कृतीत विशेषतः हिंदू धर्मात मोरपीस हे सौंदर्य, पवित्रता, नशीब आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्णाचे ते अलंकार असल्याने घरात मोरपीस ठेवल्यास साक्षात त्यांची कृपा लाभते अशी धारणा आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सुख, समृद्धी, प्रेम आणि पैसा टिकून ठेवण्यासाठी मोरपीस कोणत्या दिशेला आणि कोणत्या ठिकाणी ठेवावे याची माहिती वास्तुशास्त्रात दिली आहे. एक. मुख्य प्रवेशद्वार. नकारात्मकता दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोरपीस लावणे अत्यंत शुभ मानले जाते. जाणून घ्या दिशा आणि स्थान. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोरपीस लावावे. तुम्ही प्रवेशद्वारावर गणेश मूर्तीसोबत किंवा दरवाजाच्या चौकटीच्या वरच्या बाजूला तीन मोरपीस एकत्र ठेवू शकता. जाणून घ्यायचा फायदा. मुख्य दरवाजा हे घरात ऊर्जा प्रवेश करण्याचे ठिकाण आहे. येथे मोरपीस ठेवल्यास कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती किंवा दृष्ट घरात प्रवेश करू शकत नाही. दोन. धनस्थानात ठेवा मोरपीस. आर्थिक समृद्धीसाठी घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याचे ठिकाण हे माता लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते. तुम्ही जिथे पैसे, सोन्याचे दागिने किंवा महत्त्वाची कागदपत्रे ठेवता त्या तिजोरीमध्ये किंवा कपाटात तीन मोरपीस ठेवून द्यावेत. जाणून घ्यायचे फायदे. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा घरात कायम राहते. घरामध्ये पैशाची आवक वाढते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. घरात धनसंपत्तीची वाढ होते. तीन. बेडरूम. वैवाहिक जीवनातील आनंदासाठी, पती पत्नीच्या नात्यात प्रेम आणि गोडवा टिकून ठेवण्यासाठी बेडरूममध्ये मोरपीस ठेवण्याचा सल्ला दिला जातो. जाणून घ्या कोणत्या स्थानावर ठेवावे. बेडरूमच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावावे. तसेच जर घरात कलह किंवा तणाव असेल तर बेडरूमच्या भिंतीवर मोरपीस किंवा मोरपिसाचे सुंदर चित्र लावावे. जाणून घ्या फायदा. यामुळे पती पत्नीच्या नात्यातील तणाव कमी होतो. घरात प्रेम आणि शांती टिकून राहते, ज्यामुळे वैवाहिक जीवन आनंदी होते. चार. उत्तर पश्चिम दिशा. राहू दोष आणि मानसिक शांतीसाठी वास्तुशास्त्रानुसार उत्तर पश्चिम दिशा ही चंद्र आणि वायूची दिशा मानली जाते. जाणून घ्या स्थान. ज्यांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी घराच्या उत्तर पश्चिम दिशेला दोन मोरपीस लावावे. फायदा. मोरपीस राहू ग्रहाचे नकारात्मक परिणाम कमी करते. घरात राहूमुळे होणारे वादविवाद कमी होतात आणि कुटुंबात एकोपा टिकून राहतो.
पाच. ईशान्य कोन. कामातील अडथळे दूर करण्यासाठी घराचा ईशान्य कोन हा देव आणि गुरु यांचे स्थान आहे. जाणून घ्या स्थान. घरात असलेल्या देवघरात किंवा ईशान्य कोपऱ्यात मोरपीस ठेवावे. फायदा. जर तुमचे कोणतेही काम वारंवार अडकत असेल किंवा प्रयत्नानंतरही यश मिळत नसेल तर या कोपऱ्यात मोरपीस ठेवल्यास गुरुदोष आणि वास्तुदोष दूर होतात. यामुळे बंद पडलेली कामे सुरू होतात आणि प्रत्येक कामात यश मिळण्यास मदत होते. मोरपीस ठेवताना लक्षात ठेवण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी. स्वच्छता. मोरपीस नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवावे. त्यावर धूळ जमू देऊ नये. धूळ जमा झाल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. तुटलेले मोरपीस. तुटलेले किंवा खराब झालेले मोरपीस त्वरित घरातून काढून टाकावे. जाणून घ्या मोरपिसाचा आदर कशा पद्धतीने करावा. मोरपीस कधीही जमिनीवर किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये, त्याचा आदर करावा. वास्तुशास्त्रानुसार मोरपीस हे असे नैसर्गिक साधन आहे जे घरात सकारात्मक ऊर्जा आणून वाईट शक्तींना दूर ठेवते. योग्य दिशेने ठेवल्यास तुमच्या आयुष्यात निश्चितच नवे रंग आणि समृद्धी भरते.